हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. हो का? शिवण्या काय म्हणती बघा.
चांगलं चांगलं दिसना.
धर राहते.
ती काय झालं भाऊ बहिणींनो, लय वार सुटलंय बघा आमच्याकडं.
धर रे.
असं सारखं वार असतं भर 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 भर. आणि ती मधुमालतीचा वेल तो का आहे ना, ही झाला मधुमालतीचा वेल बांधला होता वर तारणी, तुटलाय, तुटून तारच वेलच खाली पडला.
तुटला.
हो का, कसं झालं बघा. आता ते बांधावा लागल, पडला ना खाली वेल, खालीच पडला आहे का,
ए शिवनी,
तार तुटली त्याची. ते काय वेल खाली पडला, आता बांधायची तयारी चालली. लय वार हो का, किती वार आहे, भर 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 भर.
ती तार तुटली नव्हती ना तेव्हा पण पार तिकडच जायचं वाऱ्याने.
हा, तरी कोणतरी अपूर्वाच म्हणली होती काय ना सकाळी वेल ही व्हायला लागलाय, पलीकड कल्लाय, तुटाय लागली तार त्याची, असंच काहीतरी म्हण कोणतरी म्हणलं होतं बाय मला.
काय नाही
डबल तार करा डबल. आता ते एवढा मोठा झालाय, जरा कठीणच आहे बाय बांधायला हे व्हायचा. हो का, कसं दिसायला लागलं आहे का, बुच बुच.
ती सोड तर ती सोड ना तिथं.
अयो पोटात दुखायला लागलं माझे.
ती पुढचं येणार.
काय तार काढते ते आता, ती संध्याकाळचं वार लय सुटतंय ना, वाऱ्यामुळं होतंय तसं बघा.
धर बरं शेपूर, धर बरं तुझं हे धर शेपूर. डबल कर. एवढी लांब तार लागणारच नाही बरोबर.
अहो खालून पण ती आहे ना बांधा जरा, आणि
थांब थांब, सोड ही, सोड ही, सोड ही, सोड ही,
डबल डबल करा तार डबल.
काय दिसत नाही.
ही ही सोड ना. ही इकडच्या हातात गेली ही पोर सोड ही.
हा.
धर ही माझ्या तार लागणार.
ती पहिली तार तुटलेली असेल ना.
गार झाली.
हा लय वार सुटतंय भर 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 असं. कसं दिसायला लागलं आहे का बुच बुच. ते मुळे हलत्याल ना त्या वेलाच्या, नाही जर बांधला तर. तो का कसा झाला वेल आता बघा भाऊ बहिणी. ती झाडात झाड गुतलं, ती दुसऱ्या वेलात त्यो वेल गुतला.
तिथं उचला नाही पण आता.
<laughs> तो कसा उचलत तो का त्या वाऱ्यामुळे जास्त ती ही व्हायला लागलाय.
आणि ते झोपतच खाली. बाबा, किती भारी.
अरे अरे अरे,
ये बस कर इकडे.
मोडल ती नाही जर ही केलं तर. हा किती मेहनतीनं उभा केलेला आहे त्याला भाऊ बहिणीने. झोपलाच खाली वेल आहे का? हो का कसं दिसायला लागलं बुच बुच. काठीला बांधा ती तार म्हणजे आहे ना वर देता येईल. लाकूड आहे का एखादं? हा वर नाही तार देता यायची.
बघ.
अपूर्वा थांबा, मी देते बराबर, तुम्ही एक काम करा, थांबा. अहो मोडल ती वेल. तिथं लाकूड होत ना, ती लाकूड काय झालं बरं?
मला काय माहित.
ती एक लांब लाकूड नव्हतं
टोक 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 तिथं आहे.
कुठं ग?
हे जास्त आहे बारीक.
आता ह्याला बांधा, जा टिळा टाका त्याला.
अयो, लय जड झालाय बाबा वेल.
हॅलो हॅलो, सोड सोड, तू तू सोड,
हा, नाही हो.
तू सोड. हे धर आती धर एक जाऊ आणि इथे पाय उभं राहायचं मग ये
हम्म.
हा, घेते मी, जा. ती राहू दे वेल खाली.
पडणार नाही.
तुम्ही आहे ना पडताय वर, तुम्ही तर जा.
पण मी वर जाणार, मी कसं काय वर? मला तार हातात आली तर, तार हातात आली तर ओढीन ना मी, कसं कसं ओढ ना.
आवाज तुम्ही वर गेल्यावर हे करणार ना. उडतोय काय नो पिसाकला येत. नजर लागली याला भावा बहिणीला. हा.
हम्म. ते किती भारी आहे, किती मोठा झालाय, एवढं मेहनतीने केलेलं.
अयो,
कुठे?
थांबा थांबा 2 मिनिट. सर सर वडा त्या बांधलंय ना.
बया, ती वारस मध्येच घोळ करतय.
तार आली का तुमच्या हातात वर? हा, वडा वडा.
आली ना. थांब जरा, थांब 2 मिनिट.
ती काठी नाही का पप्पा, ती पलीकड टाका.
परत त्याला नीटनाटक बांधावं लागणार नाही उद्याच्या.
थांब बरं.
हा, धरलाय मी वेल.
ती बांधून झाल्यावर ती वर वडावं लागन, नीट नाटका ठेवावं लागन, हाय का नाही? तिथं गुतलाय.
त्याला वजनच झेपाना त्याचं गेल्यावर. काय झालं वरतोय का नाही तुझा बाप?
बांधला ना.
कसा बांधला?
बरे.
त्याला वजन झालं त्याचं खाली आहे ना फांट्या फुटलेल्या, त्याला झोप जायला लागला त्याचा. त्याला खालून बी सपोर्ट देऊन बांधावा लागल. सोडू का वा मी?
हा.
सोडू का? हा
सोड.
जरा पांगलाय वेल.
तिथं ती फांटी खाली आली.
तो ह्याला बांधावं लागेल असं दोरी घालून ह्या कॉलमला बांधा की. मोठी दोरी नाही का?
त्याच आहे ना वरच ती जी आहे ना तीच खाली आलंय, तीच वर घ्यायला घेतलं नाही तुझ्या बापाला.
हा ना. सांग ना मग.
होय वा थांबते बांधते ते वर.
ती येईल फांटीवर येत नाही का रे?
हा मग तीच नाही ना घेतली तुम्ही वर.
कोणती?
ती फांटी.
ती हाताने घ्या ना वर अशी, तिथं ठेवा.
तुम्हाला धरायचं नाही काय केलं असं वडाय हे आहे ना.
अव तार आहे अजून एक तार घे ग जा.
इकडच्या साईडला नाही येत आहे.
तारा तारा तार दे जा बापाला वर.
इकडे.
तारने बांधून हा तस अजून तार आणायची का?
आण बरं.
जा गा अपूर्वा वर ने जा तार. ती बंडलच घेऊन जा आणि पकड.
कापले ती आणू का म्हणा पप्पा?
हा हा.
सगळीच घेऊन जा. झोप आहे ह्याला, ह्याला वजन झालंय बेलाला, त्याला सपोर्टच द्यावा लागणार आहे कशाचा तरी. कोपऱ्याला गेलाय, कोपऱ्याला इकडे. आणि ते दुसरा वेल नाही बाई इकडं, ते मोगऱ्याचा, तो बी खाली पडलाय, तो त्याच्या अंगावर पडल्यामुळे त्याला बी नीटनाटका बांधावा लागेल.
ती दोन्ही असं हीच झालंय, पॅकच झालंय तिथलं सगळं.
हा वजन झालंय त्याला, वजन लय.
ती कशाला आणली ती दुसरी तार सुटलेली कुठे ती?
त्याला लाकडाचा सपोर्ट द्यावा लागेल.
हे ती ठेवून दे.
अव तर त्याचीच तोडून घ्या,
ती तिथं आहे ना शिल्लक तार, ती काय वाया घालायची.
लागल ना इथं बांधायला. हे माझ्या तर सारे अंगावरती वेलाचं पानं शिरली बाय. इकडं इकडं घ्यावा लागेल, इकडं समोर. हा हो, त्याचा बी लय झोका. हा, घ्या वडून. हा तसा. आला तिथं लाकूड उभा करून इकडं बांधावा लागला.
म्हणजे इकडून बी निघलंय काय ती
कुठं
वेल? ते तिकडल्या झाडावर गेलता काय ना?
पडला होता खाली
आता तसाच जाईन, सगळं घर येडवून टाकत.
त्या वाऱ्याने, वारच गेला ना खाली, वाऱ्याने तुटली तार.
बस का?
बांधा येडा वाकडा, उद्या सकाळी नीट नाटका बांधावा लागल. ती लोंबाय लागला खाली, पहिल्यासारखा नाहीच बसला ते वेल. उद्या वार कमी झाल्यावर ना उद्या नीट नाटका बांधू त्याला.
केवढं झाड होतं केवढं झालं.
म्हणली शिवानी.
केवढंसं झाड होतं आणि केवढं झालं.
हम्म.
एवढं होतो एवढं.
हा.
एवढं एवढंच होतं एवढं.
केवढं झालंय आता. हे काय किती वार आहे बघितलं का? त्या वाऱ्यानेच होतोय घोळ सगळा.
रात्रीचं तर किती चुकतो ग.
हा, हे काय मोगऱ्याच्या झाडाचे, मोगऱ्याचं झाड सुद्धा इकडं कल्लंय. इकडचं वार असतंय जास्त. पोरी बसले ते.
तिकडून येत असं.
नसता जर बांधला तर ती मोडलं असतं त्याच्या फांट्या फिंट्या, त्याच्यामुळं बांधावा लागला त्याला अंधारा. तरी उद्याच्याला नीटनाटकं बांधावं लागल भावा बहिणींना. पण ती वेल पडला, ती शोज गेल्यावानी झालं ना, मग असं होतंय बघा.
हम्म.
हाय का नाही?
कॉलमच मोकळा मोकळा दिसायला लागला.
<laughs> कॉलमच मोकळा मोकळा दिसायला लागला त्याला. हाय ना कॉलम एवढं लाकूड रवून तो वेल बांधावा लागल त्या वरच्या ह्याला. वाकडा झालाय वाकडा खालूनच.
इकडे दे माझ्याकडे.